सोलापूर शहर गुन्हे शाखेनं एका विधी संघर्षग्रस्त बालकाकडून दोन गुन्हे उघडकीस आणून 3 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला.
जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत कुमारस्वामी नगर शेळगी इथं दिनांक 30 एप्रिल रोजी रात्री दोन घरं फोडून चोरी झाली होती. याबाबत दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. या गुन्ह्याचा तपास करत असताना शहर गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की एक मुलगा हा चोरीचे दागिने आणि मोबाईल घेऊन विक्रीसाठी विडी घरकुल भागातील भारतनगर इथं येणार आहे. त्या अनुषंगानं शहर गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा लावून विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतलं. यावेळी त्यानं दोन ठिकाणी घरफोडी केल्याचं कबूल केलं. त्यानंतर विधी संघर्ष बालकाची आईच्या उपस्थितीत अंगझडती घेतली असता पॅन्टच्या खिशात 53.5 ग्रॅम सोनं, 150.20 ग्रॅम चांदी, एक मोबाईल असा एकूण 2,98,400 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. तो जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, अनिल जाधव, महेश शिंदे, राजू मुदगल, कुमार शेळके, अजय गुंड, सिद्धाराम देशमुख, सुमित्रा बारबोले, अर्चना स्वामी यांनी बजावली.